सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय अठरावा, ओवी क्रमांक चारशे एक्कावन्न पासून आता सुरुवात करूयात. आगीसी आगी झगटलिया काय पोळे धनंजया किम शस्त्ररूपे आपणया आपणची. अर्जुना, अग्नीवर जर अग्नी पडला तर तो भाजतो का? किंवा शस्त्र आपलेच आपल्याला कधी रुपेल काय? तैसे आपण पया परते जो नेणे क्रिया जाता ते तेथ काय लिंपवी बुद्धी ते तयाचिये. त्याप्रमाणे आपल्या स्वरूपाहून कोणतेही कर्म भिन्न नाही असे जो समजतो त्याची बुद्धी लिप्त होईल. म्हणून कार्यकर्ता क्रिया हे स्वरूपची जाहले जया नाही शरीरादिकी तया कर्मी बंधू. म्हणून जो कार्य कर्ता व क्रिया ही त्रिपुटी आपणच झाला आहे तो शरीरादिकांपासून होणाऱ्या कर्मापासून बद्ध होत नाही. जो करता जीवविंदाणी काढुनी पाचही खाणी घडित आहे करणी आऊती दाहे. कारण जीवात्मा हा मोठेपणाने आपल्यास कर्ता समजून दहा इंद्रियांच्या साधनाने पाच हेतू धारण करीतो. तेथ न्यावो आणि अन्यावो हा द्विविधू साधुनी यावो उभविता न लवी खेवो कर्मभुवने. आणि त्या ठिकाणी न्याय किंवा अन्याय अशी दोन प्रकारची कर्मे करून एका क्षणात कर्माची भुवने तयार करतो. या थोराडा कीरकामा विरजा नोहे आत्मा परी म्हणसी हन उपक्रमा हातू लावी. पण या मोठ्या कृत्यास आत्मा हा साह्यकर्ता नाही व तो आरंभ करतो असेही म्हणू नको. तो साक्षी चिद्रूपू कर्मप्रवृत्तीचा संकल्पू उठी तो का निरोपू आपणची दे. तो साक्षीभूत व ज्ञानस्वरूप आहे, तेव्हा कर्मप्रवृत्तीचा जो संकल्प उत्पन्न होतो त्याला तो का आज्ञा देईल? तरी कर्मप्रवृत्ती ही लागी तया आयासू नाही अंगी जे प्रवृत्तीचेही उळिगी लोकुची आथी. तर जी जी कर्मे करण्याकरिता सर्व लोक श्रम करीत असतात ती ती कर्मे करण्याविषयी त्याच्या शरीरास आयास पडत नाहीत. म्हणून आत्मयाचे केवळ जो रूपची जाहला निखिळ तया नाही बंदिशाळ कर्माची हे. म्हणून जो केवळ शुद्ध आत्मस्वरूपी झाला आहे त्याला ही कर्माची बंदिशाळा नाही. परी अज्ञानाच्या पटी अन्यथा ज्ञानाचे चित्र उठी तेथ चितारणी हे त्रिपुटी प्रसिद्ध जे का. परंतु अज्ञानाच्या पटावर जे विपरीत ज्ञानाचे चित्र उमटते ते चित्र काढणारी ही प्रसिद्ध त्रिपुटी आहे. श्लोक अठरावा. ज्ञानं ज्ञेयं परिज्ञाता त्रिविधा कर्मचोदना करणं कर्म कर्तेति त्रिविधः कर्मसंग्रह. अर्थात ज्याने सर्व विषयांचे ज्ञान होते ते ज्ञान, सर्व प्रकारचे ज्ञेय विषय, त्यांना जाणणारा भोक्ता अशी ही तीन प्रकारची कर्मचोदना आहे. कर्मात प्रवृत्त करणारी सामग्री आहे. बाह्य व आंतरइंद्रिये, कर्त्याला अत्यंत इष्ट असलेले कर्म, करणांकडून व्यापार करविणारा असा तीन प्रकारचा कर्मसंग्रह आहे. जे ज्ञान ज्ञाता ज्ञेय हे जगाचे बीजत्रय ते कर्माची निःसंदेह प्रवृत्ती जाण. कारण ज्ञान, ज्ञाता व ज्ञेय ही त्रिपुटी जगास कारणीभूत असून तिच्यापासून कर्माची निःसंशय प्रवृत्ती होते असे समज. आता ययाची गात्रया व्यक्ती वेगळालिया ऐके धनंजया करू रूप. हे धनंजया, आता ह्याच त्रिपुटीची निरनिराळी स्वरूपे उघड करून सांगतो, ती ऐक. तरी जीव सूर्यबिंबाचे रश्मी श्रोत्रादिकपांचे धावोनी विषय पद्माचे फोडिती मढ. जीवरूपी सूर्यबिंबाचे ज्ञानेंद्रियादी पंचेंद्रियरूपी किरण विषयरूपी कमळाचे कळीवर पडून ती उमलवितात. जीव नृपाचे वारू उपलाणे घेऊनी इंद्रियांची केंकाणे विषयदेशींचे नागवणे आणीत जे. अथवा जीवरूपी राजा हा शरीररूपी उपलाणी म्हणजे खोगीराशिवाय घोड्यावर बसून हातात इंद्रियरूपी भाले घेऊन विषयरूपी देशातून लूट आणतात. हे असो इही इंद्रियी रहाटे जे सुखदुःखेसी जीवा भेटे ते सुषुप्तिकाली ओहटे जेथ ज्ञान. फार काय, जे या इंद्रियात वागत असून जीवाला सुख व दुःख देते व जे ज्ञान गाढ झोपेत नाहीसे होते. तया जीवा नाव ज्ञाता आणि जे हे सांगितले आता तेची येथ पंडुसुता ज्ञान जाण. त्या जीवाला अर्जुना ज्ञाता असे म्हणतात आणि जे आता सांगितले त्यालाच ज्ञान असे म्हणतात असे तू समज. जे अविद्येचिये पोटी उपजत खेओ किरीटी आपण या ते वांटी तिही ठाई. अर्जुना, जे अज्ञानाच्या पोटात उपजता क्षणी आपल्यास तीन ठिकाणी वाटून घेते. आपुलिये धावे पुढा घालुनी ज्ञेयाचा गुंडा उभारी मागिली कडा ज्ञातृत्वाते. आपल्या वृत्तीपुढे जाणावयाचा विषयरूप ज्ञेयाचा दगड घालून आपल्या मागचे बाजूस ज्ञात्याला उभे करीते. मग ज्ञातया ज्ञेया दोघा तो नांदणुकेचा बघा माझी झाले नी पैगा वाहे जेणे. मग ज्ञाता व ज्ञेय या दोघांच्या मधील व्यवहार होत असताना जे ज्ञान मध्ये राहते. ठाकुनी ज्ञेयाची शीव पुरे जयाची धाव सकळ पदार्था नाव सूतसे जे. ज्ञेयाला जाऊन पोहोचल्यावर ज्याची धाव खुंटते व जे सर्व पदार्थाला नाव ठेविते. ते ना सामान्य ज्ञान या बोला नाही आन ज्ञेयाचेही चिन्ह ऐक आता.
त्याला सामान्य ज्ञान असे म्हणतात, यात संशय नाही. आता ज्ञेयाची लक्षणे सांगतो ती ऐक. तरी शब्दस्पर्शू रूपगंधरसू हा पंचविध आभासू ज्ञेयाचा तो. तर शब्द, स्पर्श, रूप, रस व गंध हे ज्ञेयाचे पाच प्रकारचे धर्म आहेत. जैसे एकेची च्युत फळे इंद्रिया वेगवेगळे रसे वर्णे परिमळे भेटीजे स्पर्शे. जसा एकच आंबा दृष्टीस पडल्यावर पाच इंद्रियांना निरनिराळ्या प्रकाराने भासतो. म्हणजे आंबा या शब्दाने कानास समजतो, रसाने जिभेस समजतो, रंगाने डोळ्यास समजतो, वासाने नाकास समजतो आणि स्पर्शाने त्वचेस समजतो. तैसे ज्ञेय तरी एकसरे परी ज्ञान इंद्रियद्वारे घे म्हणौनी प्रकारे पांचे जाले. तसे ज्ञेय तर एकच आहे, परंतु आपल्या इंद्रियांच्याद्वारे त्याजविषयी निरनिराळे ज्ञान उत्पन्न होते, म्हणून ते पाच प्रकारचे ज्ञान झाले आहे. आणि समुद्री ओघाचे जाणे सरे लाणी पासी धावणे काम फळी सरे वाढणे सस्याचे जेवी. समुद्रास मिळाल्यावर नदीचा ओघ संपतो, मुक्कामास गेल्यावर चालणे संपते अथवा फळ आल्यावर ज्याप्रमाणे धान्याची वाढ खुंटते. तैसे इंद्रियांच्या वाहवटी धावतया ज्ञाना जेथ ठी होय ते गा किरीटी विषय ज्ञेय. त्याप्रमाणे अर्जुना, इंद्रियांच्या मार्गात धावत असलेल्या ज्ञानाचा जेथे शेवट होतो त्या विषयालाच ज्ञेय असे म्हणतात. एवं ज्ञातया ज्ञानाज्ञेया तिही रूप केले धनंजया हे त्रिविध सर्व क्रिया प्रवृत्ती जाण. याप्रमाणे धनंजया, ज्ञाता, ज्ञान व ज्ञेय यांची लक्षणे तुला सांगितली. ही त्रिपुटी तीन प्रकारच्या कर्मास कारणीभूत आहे. जे शब्दादी विषय हे पंचविध जे ज्ञेय तेची प्रिय का अप्रिय एके परीचे. कारण शब्दादी पाच विषय हेच ज्ञेय होय आणि तेच प्रिय किंवा अप्रिय यांपैकी कोणते तरी एक असते. ज्ञान मोटके ज्ञातया दावी ना जव धनंजया तव स्वीकारा किं त्यजावया प्रवर्तेची तो. हे धनंजया, ज्ञान हे ज्ञात्याला ज्ञेय पदार्थ किंवा किंचित दाखवीत आहे. तोच त्याचा स्वीकार किंवा त्याग करण्याविषयी ज्ञाता उद्युक्त होतो. परी मीनाते देखोनी बकू जैसा निधानाते रंकू का स्त्री देखोनी कामुकू प्रवृत्ती धरी. म्हणून माशाला पाहताच जसा बगळा त्यास धरावयास धावतो अथवा द्रव्याचा ठेवा पाहताक्षणी तो घेण्यास दरिद्री धावतो किंवा स्त्री पाहताच जसा कामुक पुरुष तिची प्राप्ती करून घेण्याविषयी प्रवृत्त होतो. जैसे खालांबा धावे पाणी भ्रमर पुष्पाचिये घाणी नाना सुटला सांजवणी वत्सूची पा.
जसे पाणी उतरत्या जमिनीकडे धावते, भ्रमर पुष्पाचा वास घेण्यास जातो अथवा धार काढण्याचे वेळी वासरू सोडल्यावर ते गायीकडे धावत जाते. अघा स्वर्गींची उर्वशी ऐकोनी जेवी माणुसी वार्ता लावी जती आकाशी यागांचिया. अरे, स्वर्गातील उर्वशी नामक अप्सरेचे वर्णन ऐकून ती उपभोगास मिळावी म्हणून जसे लोक आकाशात यज्ञरूपी शिड्या लावतात. पै पारिवा जैसा किरीटी चढला नभाचिये पोटी पारवी देखोनी लोटी आंगची सगळे. अथवा अर्जुना, पारवा आकाशात फिरत असता पारवीस पाहताच एकदम सगळे अंग टाकून तिजजवळ येतो. हे गा घनगर्जना सरिसा मयूर ओवांडे आकाशा ज्ञाता ज्ञेय देखोनी तैसा धावची घे. इतकेच नव्हे तर मेघांची गर्जना होताक्षणीच मोर जसा आपल्यास आकाशावरून ओवाळून टाकतो तसा ज्ञाता हा ज्ञेयास म्हणजे विषयास पाहून उडी घालतो. म्हणोनी ज्ञाय ज्ञेय ज्ञाता हे त्रिविध गा पंडुसुता होयची कर्मा समस्ता प्रवृत्ती येथ. म्हणून हे पंडुसुता, ज्ञान ज्ञेय व ज्ञाता ही त्रिपुटी सर्व कर्मे करण्यास कारणीभूत होते. परी तेची ज्ञेय विपाये जरी ज्ञातया ते प्रिय होये तरी भोगावया न साहे क्षणही विलंबू. आणि कदाचित तोच विषय जर ज्ञात्यास आवडला असला तर मग तो भोगण्याविषयी त्याला एका क्षणाचाही विलंब खपत नाही. ना तरी अवचटे तेची विरुद्ध होऊनी भेटे तरी युगांत वाटे सांडावया. अथवा अवचित तोच विषय जर नावडता असला तर त्याचा त्याग करण्यापूर्वी एक एक क्षण त्याला युगाप्रमाणे भासतो. व्याळा का हारा वरपडा जालेया नरा हरिखू आणि दरारा सरसाची उठी. सर्प असून नीलमण्यांचा हार आहे या भावनेने त्याला हर्ष होतो व त्यास हात लावताक्षणीच सर्प आहे असे लक्षात येऊन लागलीच भीती उत्पन्न होते. तैसे ज्ञेय प्रियाप्रिये देखिलेनी ज्ञातया होये मग ज्ञान स्वीकारी वाहे व्यापाराते. याप्रमाणे प्रिय किंवा अप्रिय विषय पाहिल्यावर ज्ञात्याची स्थिती होते आणि मग त्याचा त्याग किंवा स्वीकार करण्याबद्दल कर्म उत्पन्न होते. तेथ रागी प्रतिमल्लाचा गोसावी सर्व दळाचा रथु सांडुनी पायांचा होय जैसा. जो कुस्तीचा शौकीन आहे, ज्याने दुसरा मल्ल समोर पाहिल्यावर तो जरी सर्व सैन्याचा अधिपती असला तरी रथ सोडून पादचारी होतो. तैसे ज्ञातेपणे जे असे ते ये करता ऐसिये दशे जेविते बैसले जैसे रंधन करू. तसा जो ज्ञाता म्हणून असतो तो विषयासक्त झाला म्हणजे आपल्यास कर्ता असे म्हणवितो. ते त्याचे कर्तेपणास येणे ज्याप्रमाणे पानावर बसून आयते जेवणाऱ्या मनुष्याने ते सुख सोडून स्वयंपाकाचे कष्ट करण्यास तयार व्हावे.
का भवरेंसी केला मळा वरकलूची जाला अंकसळा नाना देवोरी गाला देऊळा चिया कामा. किंवा आपल्यास पुष्परेणू खाण्यास मिळावे म्हणून भ्रमराने जशी बाग लावण्याची खटपट करावी अथवा कसोटीने आपले ऐश्वर्य तुच्छ मानून धातू व्हावे किंवा देवांनी देवळात स्वस्थ बसण्याचे सोडून देऊळ बांधण्यास प्रवृत्त व्हावे. तैसा ज्ञेयाचिया हावा ज्ञाता इंद्रियांचा मेळावा रहाटवी तेथ पांडवा कर्ता होय. तसे विषयांच्या इच्छेने ज्ञाता जेथे इंद्रियांचे लाड पुरवितो तेथे अर्जुना त्याला कर्ता असे नाव प्राप्त होते. आणि आपण होऊनी कर्ता ज्ञाना आणि करणता तेथे ज्ञेयची स्वभावता कार्य होय. आणि आपण जो ज्ञाता तो कर्ता होऊन ज्ञानाला कारण म्हणजे साधन करतो, मग तेथे ज्ञेय हे सहज कार्य होते. ऐसा ज्ञानाचिये निजगती पालटू पडेगा सुमती डोळ्याची शोभा राती पालटे जैसी. हे सुमते, ज्ञानाच्या स्वरूपगतीस अशा रीतीने पालट पडतो जसे डोळ्याचे तेज रात्री उपयोगी पडत नाही. का अदृष्ट जालिया उदासू पालटे श्रीमंताचा विलासू पुनिवे पाठी शीतांशू पालटे जैसा. किंवा दैव प्रतिकूल झाल्यावर श्रीमंतांचे विलास बदलतात अथवा पौर्णिमा झाल्यावर ज्याप्रमाणे चंद्र एकेका कलेने कमी होत जातो. तैसा चाळिता करणे ज्ञाता वेष्टी जे कर्तेपणे तेथींची तिये लक्षणे ऐक आता. त्याप्रमाणे इंद्रियांचे लाड पुरवीत असता ज्ञाता हा कर्तेपणाच्या अभिमानात गुंततो, त्यावेळची त्याची लक्षणे आता तुला सांगतो ती ऐक. तरी बुद्धी आणि मन चित्त अहंकार हन हे चतुर्विध चिन्ह अंतकरणाचे. तर बुद्धी, मन, चित्त व अहंकार या अंतःकरणाचे चतुर्विध चिन्ह आहे, म्हणजे अंतःकरणाच्या ह्या चार वृत्ती आहेत. बाह्य त्वचा श्रवण चक्षु रसना घ्राण हे पंचविध जाण इंद्रिये गा. आणि त्वचा, कान, डोळे, जिव्हा व नाक अशी पाच प्रकारची इंद्रिये आहेत. तेथ आंतुले तव करणे करता कर्तव्या घे उमाणे मग तै जरी जाणे सुखा येते. त्या ठिकाणी अंतःकरणाच्या वृत्तीच्या योगे कर्म करण्याविषयी जीवास स्फुरण येते, मग या कर्मापासून सुखप्राप्ती होईल असे वाटू लागले. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.